बेपत्ता झालेल्या इसमाचा मृतदेह रंगावली नदीत तरंगताना आढळल्याने एकच खळबळ. नवापूर तालुक्यातील रंगावली नदीपात्रात दिनांक सात सप्टेंबर रोजी त्रेपन्न वर्ष वय असलेल्या इसमाचा मृतदेह रंगावली नदीपात्रात आढळला. या घटनेची माहिती मिळताच नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. गुरुवार दिनांक पाच सप्टेंबरपासून विक्रम बापू गावित वय त्रेपन्न हे तीन दिवसापासून बेपत्ता झाले होते. काल सकाळी रंगावली नदीच्या पाण्यात त्यांचा मृतदेह तरंगताना आढळला, अशी माहिती गावकऱ्यांना मिळाली. रंगावली नदीवर मृतदेह पाहून एकच खळबळ उडाली. तरंगणारा मृतदेह विजापूर येथील रहिवासी विक्रम बापू गावित यांच्या असल्याचे निष्पन्न झाले. घटनास्थळी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. नवापूर पोलीस ठाण्याचे जमादार केशव गावित, दिनेश बाविस्कर, प्रेमानंद काळे, बटू माडवे घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. घटनेचा पुढील तपास नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.